पोलीस भरती होण्याचं स्वप्न गेली अनेक महिन्यांपासून तुम्ही बघत असाल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. नमस्कार, इग्नाइट अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर मी सागर हंगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्र पोलीस भरतीला सुरुवात होणार आहे. या भरती प्रक्रियेची सुरुवात होणार आहे आणि ॲक्च्युअलमध्ये ही भरती तीन ते चार महिन्यानंतर होईल अशी शक्यता आहे, पण फॉर्म भरण्याची प्रक्रिया ही आता लवकरच सुरू होणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, पहिल्या प्रयत्नामध्ये आपण पोलीस भरती होऊ शकतो का या मुद्द्यावरती आज आपण चर्चा करणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीची तयारी करण्यासाठी सरासरी जर विद्यार्थ्यांना आपण विचारलं तर एक वर्षाचा कालावधी लागतो असं विद्यार्थी म्हणतात, पण शिस्तबद्ध पद्धतीने आपण तयारी केली, योग्य मार्गदर्शन असेल तर पाच ते सहा महिन्यात सुद्धा ही आपली तयारी पूर्ण होऊ शकते असं देखील विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे आणि मी देखील त्या मताशी सहमत आहे. बघा मग विद्यार्थी मित्रांनो, जर पहिल्याच प्रयत्नामध्ये आपल्याला पोलीस भरती व्हायचं असेल तर सुरुवातीला आपण पोलीस भरती होण्यासाठी शैक्षणिक पात्रता काय लागते, वयोमर्यादा किती असावी लागते, ठीक आहे, ग्राउंड कसं असतं, लेखी परीक्षा कशी असते, यावरती थोडक्यात चर्चा करूया आणि मग आपलं दिवसभराचं Abhyasache Niyojan आणि कोणती पुस्तकं आपण वाचली पाहिजे यावरती आपण चर्चा करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती होण्यासाठी आपलं शिक्षण जे आहे ते किमान बारावी पास असणं गरजेचं आहे. ठीक आहे, चला त्यानंतर आपण ओपन कॅटेगरीमध्ये असाल तर वयाच्या अठ्ठावीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरू शकतो आणि ओपन सोडून बाकी कोणत्याही कॅटेगरीमध्ये तुम्ही असाल तर वयाच्या तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. तुम्ही जर प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त असाल तर वयाच्या पंचेचाळीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो आणि तुम्ही जर माजी सैनिक असाल तर सशस्त्र दलामध्ये तुम्ही दिलेला सेवा कालावधी अधिकचे तीन वर्ष एक्स्ट्रा एवढा कालावधी मिळतो आणि पदवीधर अंशकालीन उमेदवारांना पंचावन्न वर्षापर्यंत आणि अनाथ बालकांना तेहतीस वर्षापर्यंत हा फॉर्म भरता येतो. त्यातही तीन मार्च दोन हजार तेवीसचा शासन निर्णय आहे. जर एकतीस डिसेंबरच्या आत भरती प्रक्रियेला सुरुवात झाली तर या पूर्ण वयोमर्यादेमध्ये दोन वर्ष वाढवून मिळणार आहे. ठीक आहे, चला पुढे विद्यार्थी मित्रांनो, उंची पुरुष उमेदवारांना एकशे पासष्ट सेंटीमीटर उंची लागते आणि महिला उमेदवारांना एकशे पंचावन्न सेंटीमीटर उंची लागते कमीत कमी. छाती जी आहे ती पुरुषांना न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा कमी नसावी आणि पाच सेंटीमीटर फुगवण्याची आपली क्षमता असली पाहिजे. ठीक आहे, चलो पुढे विद्यार्थी मित्रांनो, मग आता या पोलीस भरतीची नेमकी प्रक्रिया काय आहे ते याच्यात प्रामुख्याने तीन टप्पे आहेत. सगळ्यात आधी तुम्हाला द्यायचं आहे ग्राउंड, त्यानंतर तुम्हाला द्यायची आहे लेखी परीक्षा आणि त्यानंतर मेडिकल आणि कागदपत्र तपासणी. हे तीन टप्प्यातनं आपल्याला जावं लागतं आणि मग आपलं फायनली सिलेक्शन होतं पोलीस म्हणून. ठीक आहे, बघा मग आता ग्राउंडमध्ये काय असतं तर बघा, ग्राउंडमध्ये आपल्याला मुलांसाठी सोळाशे मीटर धावायचंय, मुलींना आठशे मीटर धावायचंय.
शंभर मीटरची रनिंग दोघांना पण आहे, मुलांना आणि मुलींना, आणि गोळाफेक दोघांना पण आहे. मग समजून घेऊया डिटेलमध्ये नेमकं. तर बघा, पुरुष उमेदवारांच्या बाबतीमध्ये सोळाशे मीटर धावायचं आहे पाच पॉईंट दहा मिनिट, ठीक आहे, म्हणजेच पाच मिनिट दहा सेकंदामध्ये आपल्याला धावायचं आहे, त्यासाठी वीस गुण आहेत. त्यानंतर शंभर मीटर धावायचं आहे अकरा पॉईंट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा गुण आहेत. आणि गोळा फेकायचा आहे सात सव्वा सात किलोचा, त्यासाठी आपल्याला मिळणार आहेत पंधरा गुण आणि आठशे मीटर फेकायचा आहे. ठीक आहे, तर हे आहे पुरुषांचं ग्राउंड. आता महिलांच्या बाबतीत बघा, महिलांच्या बाबतीमध्ये आठशे मीटर धावायचं आहे दोन मिनिट पन्नास सेकंदामध्ये, त्यासाठी वीस मार्क असणार आहेत. शंभर मीटर धावायचं आहे चौदा सेकंदामध्ये, त्यासाठी पंधरा मार्क असणार आहेत. आणि गोळा फेकायचा आहे चार किलोचा, त्यासाठी पंधरा गुण असणार आहेत आणि गोळा आपल्याला सहा मीटर पर्यंत फेकायचा आहे. ठीक आहे, हे झालं पुरुष आणि महिलांच्या ग्राउंडच्या संदर्भात. आता एक लक्षात घ्या, आता ग्राउंड नंतर पुढचा टप्पा असतो लेखी परीक्षेचा. जर ग्राउंडमध्ये तुम्ही पन्नास मार्कांचं आपलं ग्राउंड आहे, त्या पन्नास मार्कांपैकी किमान पन्नास टक्के मार्क आपल्याला घ्यावे लागतात. बघा इथे स्पष्टपणे म्हटलंय की पन्नास टक्के गुण मिळवणारे उमेदवार लेखीसाठी पात्र असतात. म्हणजेच ग्राउंडमध्ये आपल्याला पन्नास पैकी कमीत कमी पंचवीस मार्क मिळालेच पाहिजे, हे लक्षात घ्या. मग आहे आपली लेखी परीक्षा. मग लेखी परीक्षा आपली कशी होणार आहे, तर बघा लक्षात घ्या, लेखी परीक्षेमध्ये आपल्याला एकूण शंभर प्रश्न असणार आहेत शंभर मार्कांसाठी. मग या शंभर प्रश्नांचं वर्गीकरण चार विषयांमध्ये केलेलं असतं. सगळ्यात आधी बघा, मराठी व्याकरण याचे पंचवीस प्रश्न असतात, त्यानंतर अंकगणिताचे पंचवीस प्रश्न असतात, बुद्धिमापन चाचणीचे पंचवीस प्रश्न असतात आणि सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न. असे शंभर प्रश्न शंभर मार्कांसाठी आणि वेळ तुम्हाला मिळतो नव्वद मिनिटांचा. आणि हे प्रश्न अत्यंत सोपे असतात, पण यासाठी मात्र अभ्यास आणि प्रॅक्टिस तर करावीच लागते, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चला मग आता याच्यामध्ये पण एक अट सांगितली आहे, जर गुणवत्ता यादीमध्ये तुमचं नाव यावं, मेरिट लिस्टमध्ये तुमचं नाव यावं असं वाटत असेल तर लेखी परीक्षेमध्ये म्हणजे ह्या परीक्षेमध्ये किमान चाळीस टक्के मार्क असणं गरजेचं आहे, लक्षात घ्या. म्हणजे शंभर पैकी चाळीस मार्क असावेच लागतात, तरच तुमचा पुढे विचार होईल. ठीक आहे, चलो. आणि मग मेरिट जसं तुमचे मार्क असतील, जेवढे फॉर्म असतील ते कॉम्पिटिशन नुसार मग निकाल लागतो, हे लक्षात घ्या. ठीक आहे, चलो पुढे. मग आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा की नवीन मुलांनी मग नेमकी सुरुवात कुठून करायला पाहिजे किंवा कशी करायला पाहिजे. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या, आधी तुम्हाला द्यायचं आहे ग्राउंड, मैदानी चाचणी. मैदानी चाचणीमध्ये तुम्ही जर व्यवस्थित पात्र झाला तरच तुम्हाला लेखी परीक्षा देता येणार आहे. म्हणजेच पोलीस भरतीच्या अनुषंगाने सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे ग्राउंड. मग ग्राउंडची प्रॅक्टिस तुम्हाला करावी लागणार आहे आणि जर तुम्ही प्रॉपर शिस्तबद्ध पद्धतीने ही तयारी केली तर एक पाच ते सहा महिन्यामध्ये ग्राउंडची चांगली तयारी होते. आणि आता आपल्याकडे वेळ पण कमी आहे, त्यामुळे आपल्याला तेवढा वेळ करावीच लागेल, हे लक्षात घ्या.
मग आता ग्राउंडची तयारी करण्यासाठी तुम्ही लगेच कुठेतरी अकॅडमी लावली पाहिजे किंवा लगेच कुठेतरी जिमला गेला पाहिजे असं मी म्हणणार नाही. हा, अकॅडमी लावली, जिम लावली तर त्याचे फायदे होतातच, पण सुरुवातीला तुम्ही लगेच हेवी एक्सरसाइज करण्यापेक्षा तुम्ही आधी हे इव्हेंट समजून घ्या की तुम्हाला नेमकं काय, तुम्हाला एक तर सोळाशे मीटर पळायचं आहे, नंतर शंभर मीटर आहे आणि गोळाफेक आहे. ह्या तीन इव्हेंट तुमचे प्रॉपर प्रॅक्टिस झाली पाहिजे. मग यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की तुम्ही सुरुवात जी आहे ती तुमच्या घराजवळ एखादी शाळा असेल, शाळेचं ग्राउंड असेल किंवा एखादं मैदान असेल, त्या मैदानामध्ये जाऊन तुम्ही लगेच उद्या सकाळपासून तयारीला सुरुवात केली पाहिजे. तुम्ही आता सुरुवातीच्या काळामध्ये दररोज एक तास एक्सरसाइज हा व्यायाम केलाच पाहिजे. त्याच्यामध्ये स्ट्रेचिंग असेल, वॉर्मअप असेल, सुरुवातीच्या काळामध्ये थोडा कमी व्यायाम आपण करा आपल्या शरीराला सवय लागण्यासाठी, आपला स्टॅमिना वाढण्यासाठी. आणि मग नंतर हळूहळू तुम्ही हा एक्सरसाइजचं जे टायमिंग आहे ते तुम्ही वाढवणं अपेक्षित आहे. आणि यासाठी जर तुम्ही योग्य मार्गदर्शकाची मदत घेतली तर तुम्हाला त्या ठिकाणी चांगला फायदा होईल. ठीक आहे, पण दोन्ही गोष्टी आहेत, एक मार्गदर्शकाचा फायदा, मार्गदर्शन घेणारे पण मुलं भरती होतात आणि सेल्फ प्रॅक्टिस करणारे मुलंही भरती होतात, त्यामुळे असं काही नाहीये. पण जर मार्गदर्शन उपलब्ध असेल तर नक्कीच फायदा होतो, हे हे निश्चित. चला मग आता ग्राउंड, मग तुम्ही मुलगा असा किंवा मुलगी असा, तुम्हाला ग्राउंडची चांगली तयारी करायची, लक्षात घ्या. कारण तुम्ही ग्राउंडमध्ये क्वालिफाय झाला, ग्राउंडमध्ये चांगले मार्क घेतले तरच तुम्हाला मे लेखी परीक्षा देता येणार आहे. त्यामुळे अभ्यास किती चांगला आहे आणि ग्राउंडमध्येच तुम्ही जर बाहेर पडले तर मग उपयोग काय? त्यापेक्षा ग्राउंडची चांगली तयारी करा. आणि ग्राउंडची तयारी करत असताना दोन दोन गोष्टीत फायदा आहे. एक तर पोलीस भरतीमध्ये आपलं सिलेक्शन होईल आणि दुसरी गोष्ट आपली पर्सनॅलिटी पण चांगली होईल. त्यामुळे ग्राउंड तयारी तुम्ही उद्यापासून करा, डेली एक तास द्या आणि नंतर मात्र काही दिवसानंतर हा जो वेळ आहे ग्राउंडचा हा वाढला पाहिजे, हा दोन तासापर्यंत पण गेला पाहिजे पुढे, लक्षात घ्या. प्रॅक्टिस करा, हे शक्य आहे, लक्षात घ्या. पण विदाउट विदाउट प्रॅक्टिस हे बिलकुल शक्य नाही, यासाठी प्रॅक्टिस करावीच लागेल हे निश्चित. हा, मग आता लेखी परीक्षा, लेखी परीक्षेमध्ये आपल्याला हे विषय मी तुम्हाला सांगितले, या विषयांचा तुम्हाला अभ्यास करायचा आहे. मग लक्षात घ्या, तुमचं आता बारावी पर्यंत शिक्षण झालेलं आहे, त्यामुळे जे बेसिक आहे ते सगळ्यांना मराठी व्याकरण, गणित बुद्धिमत्ता, जे जी एस इतिहास, भूगोल, राज्यशास्त्र, चालू घडामोडी, हे आपलं बऱ्यापैकी चालू घडामोडी आपण रोज बातम्या बघतो, मोबाईल बघतो, युट्यूब पाहतो, त्यामुळे रोज आपल्याला घडामोडी समजत असतात. काही महत्वाच्या व्यक्तींचं निधन झालं असेल, काही महत्वाच्या व्यक्तींची निवड झालेली असेल, काही खेळांच्या स्पर्धा असतील, हे आपलं दररोज आपण ते बघत असतो किंवा आपल्या डोळ्याखालनं ते जात असतं. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, यामध्ये लेखी परीक्षे लेखी परीक्षेसाठी आता हे जे मराठी व्याकरण आहे, या मराठी व्याकरणासाठी एक एक किंवा दोन चांगली पुस्तकं मी तुम्हाला सांगतो. एक तर मोरा वाळंबे सरांचं पुस्तक आहे किंवा मग बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आहे. ह्या दोनपैकी कोणतंही एक पुस्तक घ्या आणि खूप चांगल्या पद्धतीने ते पुस्तक वाचा, त्याची वारंवार रिव्हिजन करा, किंबहुना ते पुस्तक पाठच करून टाका. शंभर टक्के मराठी व्याकरणामधला एकही मार्क इकडे तिकडे जात नाही, हक्काचे मार्क असतात आणि इथं जर मार्क सोडले तर मग आपण स्पर्धेतूनच बाहेर जातो. त्यामुळे मराठी व्याकरण कारण लिमिटेड किंवा सिलेक्टेड टॉपिक आहे, तेवढे वाचायचे, समजून घ्यायचे, पाठ करायचे आणि मागच्या प्रश्नपत्रिका जास्तीत जास्त सोडवायच्या. आपलं मराठी व्याकरणातला एकही मार्क जात नाही. त्यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता ह्या दोन्ही विषयांचं पण तसंच आहे. तुम्ही आता बघा बारावी पर्यंत तुमचं गणित कच्चं होतं पक्क होतं हा विषय सोडून द्या. शाळेमध्ये पेपरला येणारं गणित आणि इथे पोलीस भरतीला विचारलेलं गणित यात फरक असतो, लक्षात घ्या. शाळेमध्ये जरी आठवी नववी दहावीच्या पुढे गणित अवघड असतं, तसं इथे तेवढं अवघड विचारलं जात नाही. अगदी पाचवी सहावी सातवीच्या लेवलचं गणित इथे विचारलं जातं किंवा मग बुद्धिमत्ता असेल. तुम्ही जर व्यवस्थित प्रॅक्टिस केली, मी म्हणतो तुम्ही एक दीड महिना जर व्यवस्थित दररोज एक दीड तास जर दिला गणित बुद्धिमत्तेला आणि त्याची चांगली प्रॅक्टिस केली, दीड तास किंवा दोन तास दररोजचे, तर दोन महिन्यामध्ये तुमचं पूर्ण अंकगणित आणि बुद्धिमत्ता खूप चांगलं होतं, तुमचा कॉन्फिडन्स वाढतो आणि तुम्हाला वाटायला लागतं की अरे हो मी याच्यामध्ये आउट ऑफ मार्क घेऊ शकतो. सुरुवातीला तुम्हाला भीती वाटेल, अरे मला गणित जमत नाही, पण तुम्ही दररोज दोन तास वेळ द्या, चांगली प्रॅक्टिस करा, बघा दीड ते दोन महिन्यामध्ये तुम्हाला स्वतःलाच वाटायला लागेल की अरे याच्यामध्ये मी पैकीच्या पैकी मार्क घेऊ शकतो. हे इतकं सोपं असतं, पण याला वेळ द्यावा लागतो, याला प्रॅक्टिस करावी लागते, हे लक्षात घ्या. आणि शेवटचं आहे तुमचं सामान्य ज्ञान. हा, आता पुस्तकं पण सांगतो मी, तुम्ही साधारणतः कोणती पुस्तक वाचली पाहिजे. आता लक्षात घ्या, मराठीचं मी तुम्हाला सांगितलं पुस्तकं, ठीक आहे. एकतर मी तुम्हाला बाळासाहेब शिंदे सांगितलंय, दुसरी गोष्ट मोरा वाळंबे सांगितले. याच्यातनं तुम्ही एकच पुस्तक घ्यायचं आहे, दोन्ही पुस्तकांची गरज नाही, ठीक आहे. एक पुस्तक घ्या आणि चांगलं करा. आता यानंतर अंकगणित आणि बुद्धिमत्ता, आता याच्यासाठी मी तुम्हाला आहे ना दोन पुस्तकं सजेस्ट करतो, त्यापैकी तुमच्याकडे जे असेल ते हरकत नाही. बघा आता हे इतकं अवघड गणित नाही विचारत की टी सी एस I B P एसच्या लेवलचं, त्यामुळे मी ते पुस्तक तुम्हाला सजेस्ट नाही करणार. मी तुम्हाला अगदी बेसिक पुस्तकं सांगेल. हे बघा, तुम्हाला गणितासाठी आणि अंकगणितासाठी बघा एकाच लेखकाचे पुस्तक असतात, तर ह्या दोन्हीसाठी तुम्हाला एकतर पंढरीनाथ राणे सरांचं पुस्तक आहे, पंढरीनाथ राणे, किंवा कोकिळा प्रकाशनचं पुस्तक आहे, कोकिळा प्रकाशन, किंवा सतीश वसे सरांचं पुस्तक आहे, सतीश वसे. आता हे तीन लेखक किंवा मग अनिल अंकलगी सरांचं पुस्तक आहे, ठीक आहे, अनिल अंकलगी.
अंकलगी. ठीक आहे, आता लक्षात घ्या, हे जे चार पुस्तकं मी तुम्हाला सांगितले, ठीक आहे, ह्या चार पैकी कुठलंही एक पुस्तक, मग एक गणिताचं आणि एक बुद्धिमत्तेचं, ह्या सगळ्याच लेखकांचे दोन्ही पुस्तक आहेत, गणिताचं पण आहे आणि बुद्धिमत्तेचं पण आहे. त्यामुळे तुम्हाला जे योग्य वाटेल ते एक एक पुस्तक घ्या फक्त आणि चांगली प्रॅक्टिस करा. इतकी प्रॅक्टिस करा की तुम तुम्हाला विदाऊट फॉर्म्युला ते गणित सोडवता आलं पाहिजे. म्हणजे काही लोक नुसते सूत्रपाठ करतात, सूत्रपाठ करण्याची पण गरज नाही पडत. सूत्र ठीक आहे, जिथे पाठ करायचे तिथे आपण करतोच, पण सूत्रपाठ नसेल तरी गणित आपलं सुटलं पाहिजे. इतकी चांगली प्रॅक्टिस आपल्याला या पुस्तकातनं करायचं आहे आणि इतके एकदम बेसिक गणित असतात. त्यामुळे ह्यापैकी कुठलंही एक पुस्तक घ्या किंवा याच्या व्यतिरिक्त तुमच्याकडे अजून कुठलं दुसरं पुस्तक असेल तरी चालणार आहे, कारण शेवटी प्रॅक्टिसच करायची. ठीक आहे, हरकत नाही. मग आता राहिला विषय सामान्य ज्ञानचा. मग आता आपल्याला याची भीती वाटते, अरे याच्यात काही पण विचारतात, हे बरोबर आहे, काही पण विचारतात बरोबर आहे, पण यासाठी मी तुम्हाला दोन तीन पुस्तकं सजेस्ट करतो, त्यापैकी कुठलंही एक जरी घेतलं तरी तुमचा फायदा होईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट कंपल्सरी काय करायचंय, तर पाचवी ते दहावीची जी आपली पुस्तकं आहेत, शालेय पुस्तकं, त्यात तुमचं हिस्ट्री असेल, पॉलिटी असेल, जनरल सायन्स असेल, शाळेची पुस्तकं, ह्या शाळेच्या पुस्तकं घ्यायची परत आणि एकदम चांगली वाचायची, त्याच्या नोट्स काढायच्या, कारण तो बेस आहे, लक्षात घ्या, त्याच्यातनंच प्रश्न पडतात, हे लक्षात घ्या. शालेय पाठ्यपुस्तकं चांगली वाचा आणि शालेय पाठ्यपुस्तकं चांगली वाचून झाल्यानंतर मग मी तुम्हाला सजेस्ट करेल. बघा आता याच्यासाठी पहिली गोष्ट म्हणजे शालेय पाठ्यपुस्तके, शालेय पाठ्यपुस्तके आणि दुसरी गोष्ट जीएस साठी लक्षात घ्या, एकच मिनिट, हा जीएस साठी दुसरी गोष्ट मग मी तुम्हाला सजेस्ट करेल, तुमच्याकडे एकतर सह्याद्रीचा ठोकळा असेल तरी चालणार आहे, नोबेलचं असेल तरी चालणार आहे, पोलीस भरतीला ते चांगले पुस्तकं चालतात, काही अडचण नाही. किंवा मग अजून एक बेस्ट ऑप्शन म्हणजे एकनाथ तात्या पाटलांचा ठोकळा. ठीक आहे, एकनाथ पाटलांचा ठोकळा लक्षात घ्या, एकनाथ पाटील यांचा ठोकळा. हा ठोकळा तुम्ही जर व्यवस्थित केला तर याचा फायदा पोलीस भरतीला तर होतोच, पण नंतर तुम्ही एमपीएससीच्या परीक्षा देणार असाल तरी पण फायदा होतो. थोडंसं तुम्हाला जड वाटेल कारण पोलीस भरतीच्या मानाने, पण याला हे चांगलं केलं तुम्ही तर तुमचा कितीही कठीणातला कठीण प्रश्न आला तरी उत्तर चुकणार नाही. ठीक आहे, पण जर तुम्हाला हे जास्त हेवी वाटत असेल तर मग तुम्ही जे तुम्हाला दोन तीन पुस्तकं मी सांगितले ते पुस्तकं तुम्ही घेऊ शकतात, काही अडचण नाही. तुमच्याकडे याच्या व्यतिरिक्त अजून दुसरं कुठलं पोलीस भरतीचं पुस्तक असेल आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वाटतंय की चांगला कंटेंट आहे, याच्यातनं प्रश्न पडतायत, तर मग हरकत नाही. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, चालू घडामोडीला आपण काय केलं पाहिजे, तर चालू घडामोडीसाठी बघा आता पेपरच्या अगोदर तीन ते सहा महिन्याचं चालू घडामोडी जनरली विचारतात पोलीस भरतीला. ठीक आहे, अगदी वर्षभराची करण्याची आवश्यकता नाही, तीन ते सहा महिन्यापर्यंत चालू घडामोडी विचारतात. मग पेपरच्या अगोदर तीन महिन्याच्या घडामोडी, मग खूप सारे पुस्तकं येतात बघा, एकतर मग देवा जाधव सरांचं पुस्तक येतं, तीन महिन्याचं किंवा सहा महिन्याचं, किंवा मग लक्षवेध आहे, ठीक आहे, किंवा मग चालू घडामोडीचं कुठलंही एक सहा महिन्याचं परीक्षेच्या अगोदरचं कुठलंही एक पुस्तक घ्यायचं आणि ते व्यवस्थित वाचायचं, त्याच्या जे हेडिंग हेडिंग आहेत ते व्यवस्थित लक्षात घ्यायच्या, त्याच्यातून तुम्हाला मार्क येऊन जातात, काही अडचण नाही. मग अशा पद्धतीनं ही पुस्तक आहे आणि ह्या पुस्तकांसोबत एक पुस्तक कंपल्सरी तुमच्याकडे असणं गरजेचं आहे, ते म्हणजे मागील प्रश्नपत्रिकेचा संच. आता बघा, तुम्ही हा किती अभ्यास केला आणि मागील प्रश्नपत्रिकेचा संच तुमच्याकडे नसेल किंवा नेमके पोलीस भरतीला प्रश्न येतात कसे हे तुम्हाला माहित नसेल तर मग काही उपयोग होणार नाही, हे लक्षात घ्या. अभ्यास किती चांगला असू द्या, पण मागे प्रश्न कसे आलेत, कारण पोलीस भरतीचा एक फॉर्मॅट ठरलेला असतो, लक्षात घ्या, त्यामुळे त्या फॉर्मॅटवरच प्रश्न असतात. म्हणून मागील प्रश्न संच, मागे आता काही मागच्या ज्या काही भरत्या झाल्या तीन चार, त्याच्यामध्ये साधारणतः कसे कसे म्हणजे कोणत्या जिल्ह्याला कसे कसे प्रश्न होते, एकदा घ्या प्रश्नपत्रिकेचा संच, आधी एकदा हा अभ्यासक्रम व्यवस्थित तुमचा सुरू झाला की मागच्या प्रश्नपत्रिका बघत चला, मग तुम्हाला अंदाज येतो की आपण जो अभ्यास करतोय तो बरोबर आहे की नाही, किंवा आपला किती अभ्यास झालाय किंवा अजून आपल्याला किती अभ्यास करण्याची आवश्यकता आहे. खरं तर या स्पर्धा परीक्षेमध्ये किंवा या पोलीस भरतीमध्ये तुम्हाला योग्य मार्गदर्शन जर कोण करत असेल तर ते आहेत मागच्या प्रश्नपत्रिका. त्यामुळे मागच्या प्रश्नपत्रिकेचा संच तुमच्याकडे असणं हे खूप गरजेचं आहे, लक्षात घ्या. त्यामुळे तुम्ही कोणत्याही प्रकाशनाचा घ्या, मी काही नाव सांगणार नाही, तुमच्याकडे जो असेल तो, तुमच्या दुकानामध्ये जो उपलब्ध होईल तो घ्या, पण मागील प्रश्नपत्रिकेचा संच असणं हे खूप गरजेचं आहे. त्याशिवाय आपला अभ्यास पूर्ण होत नाही, त्याशिवाय आपलं सिलेक्शन देखील होणार नाही, हे नीट लक्षात घ्या. ठीक आहे, चल अशा पद्धतीने आपण जर आता उद्यापासून जर सुरुवात केली आणि तुम्ही दिवसातून एक दीड तास ग्राउंडची प्रॅक्टिस सुरुवातीला आणि सुरुवातीच्या काळामध्ये एक तीन ते चार तास अभ्यास, हा जर तुम्ही असे टोटल पाच साडेपाच तास जर पोलीस भरतीला राखून ठेवले दररोजचे, तुमच्या तुम्ही मग विद्यार्थी असाल, तुम्ही जॉब करत असाल, तुम्ही काही करत असाल, पण एक आता बघा आपल्याला जर चार पाच महिन्यात भरती होऊन अंगामध्ये खाकी वर्दी परिधान करायची असेल तर थोडी मेहनत आपल्याला घ्यावीच लागेल, हे लक्षात घ्या. हा आता मी म्हटलं असतं चला बाबा भरती पुढच्या एक बारा महिन्यांनी आहे, पंधरा महिन्यांनी आहे, तर मग ठीक आहे, पण आता भरती तीन चार महिन्यात ही सगळी प्रक्रिया पूर्ण होणार आहे, लक्षात घ्या. मग कमी कालावधीमध्ये आपल्याला जर सरकारी नोकरी मिळवायची, आपल्याला समाजात मान सन्मान मिळवायचा आहे, आपल्याला मेहनत घ्यावी लागेल. मग तुम्ही काहीच कारण न सांगता दररोज किमान चार ते पाच तास ह्या पोलीस भरतीच्या प्रक्रियेला तुम्ही वेळ दिलाच पाहिजे आणि ह्यातनं शेवटी तुमचीच प्रगती होणार आहे, तुमचाच फायदा होणार आहे. ठीक आहे, तर आता हे नियोजन कसं बसवायचं ते तुम्ही ठरवा, किंवा याच्यावरती आपण एक वेगळा व्हिडिओ घेऊ, कारण आजचा व्हिडिओ खूप लांबेल मग. ठीक आहे, की दररोजचं नियोजन कसं असलं पाहिजे यासाठी आपण एक वेगळा व्हिडिओ घेऊ, हरकत नाही. पण तुम्ही हा वेळ दररोजचा चार पाच तास देणं अपेक्षितच आहे, तरच तुम्ही येणाऱ्या भरतीमध्ये भरती व्हाल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं आपल्याला जर योग्य मार्गदर्शन व्हावं असं वाटत असेल तर इग्नाइट अकॅडमीच्या माध्यमातून ही पोलीस भरतीची बॅच, लाईव्ह बॅच दोन जानेवारीपासून आपण चालू करत आहोत, ज्यामध्ये संपूर्ण पोलीस भरतीचा अभ्यासक्रम आपल्याला व्यवस्थितपणे शिकवला जाईल, आपल्याकडून सगळा अभ्यास करून घेतला जाईल. किंवा मग ही एक रेकॉर्डेड बॅच पण आहे आपली नऊशे नव्याण्णव रुपयाची. ज्यांना असं वाटतं की आम्हाला लाईव्ह बॅचची काही आवश्यकता नाहीये त्यांनी मग ही रेकॉर्ड बॅच घेतली तरी चालणार आहे, लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, आणखीन एक महत्वाची गोष्ट, आता जे काही मी तुम्हाला पुस्तकं सांगितले त्याच्या व्यतिरिक्त ही जी दोन पुस्तकं आहेत ही जर तुम्ही तुमच्या जवळ ठेवली तर तुम्हाला बाकी काहीच करण्याची गरज नाही. एक तर हे बघ, एक तर पोलीस भरतीचा ट्रिकी ठोकळा आहे, हा आपलं इग्नाइट अकॅडमीचंच पुस्तक आहे, एकदम सुंदर पुस्तक आहे, खूप छान फीडबॅक आहेत विद्यार्थ्यांचे. हे पुस्तक आहे, हे पुस्तक तुम्हाला फक्त दोनशे ऐंशी रुपयात उपलब्ध होते. ठीक आहे, याच्यामध्ये तुम्हाला संपूर्ण तयारी होईल पोलीस भरतीची. किंवा मग हे आपलं आणखी एक पुस्तक आहे, सतरा हजार सातशे वन लाईनर आहे त्याच्यामध्ये, जे सातत्यानं पोलीस भरतीला विचारतात. हे एक पुस्तक आहे, फक्त शंभर रुपयात तुम्हाला उपलब्ध होत आहे. ठीक आहे, हे पुस्तक देखील आपण मागवू शकतात. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरतीच्या अनुषंगानं जास्तीत जास्त चांगलं मार्गदर्शन तज्ज्ञ शिक्षकांकडून झालं पाहिजे, तुम्हाला तुमचा फायदा झाला पाहिजे, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांचा फायदा व्हावा या अनुषंगानं इग्नाइट अकॅडमीनं एक नवीन पाऊल पुढे टाकलेलं आहे. आपण एक नवीन यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. आता ज्या चॅनलला तुम्ही हा व्हिडिओ बघताय हे तर आपलं खूप मोठं चॅनल आहे. स्पर्धा परीक्षेचं संपूर्ण गायडन्स आपण या चॅनलवरून करतो, इग्नाइट एमपीएससी सरळ सेवा. पण स्पेशल पोलीस भरतीसाठी आपण हे नवीन चॅनल सुरू केलंय, इग्नाइट police bharti. ठीक आहे, त्याचा हा लोगो आहे आणि हे त्याचं क्यू आर कोड आहे. तेव्हा आजच स्कॅन करा किंवा आजच इग्नाइट police bharti या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन नवीन माहिती पोलीस भरतीबाबत तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, चला विद्यार्थी मित्रांनो, कसल्याही प्रकारची माहिती लागली तर अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एकसष्ट सोळा या नंबरला संपर्क करा. विद्यार्थी मित्रांनो, खूप चांगली संधी आहे, या संधीचं आपल्याला सोनं करायचं आहे. तुमच्या मदतीसाठी इग्नाइट अकॅडमीची संपूर्ण टीम तुमच्यासोबत आहे. मग खूप चांगला अभ्यास करा, खूप चांगली मेहनत घ्या आणि येणाऱ्या पोलीस भरतीमध्ये भरती होऊन खाकी वर्दी परिधान करण्याचं जे आपलं स्वप्न आहे ते नक्की पूर्ण करा. आपणा सर्वांना शुभेच्छा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.